घरकुल योजनेचा जिल्ह्यात, तालुक्यात व ग्रामीण भागात योजनेचा गावातील लाभार्थी बांधवांना ग्रामपंचायत घरकुल योजनेचा लाभ दिला गेला आहे. घरकुल लिस्टमध्ये नाव आल्यानंतर रिसर्च लाभार्थी यांनी घराचे बांधकाम सुरू केले आहे. काही हिस्सा लाभार्थी यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. मात्र पंचायत समिती हिंगणघाट मार्फत लाभार्थी यांना घरकुलाचा किस्त वेळेवर मिळत नाही. गेल्या सहा महिन्यापासून घरकुल चिकित्सा घरकुल लाभार्थी यांना न मिळाल्यामुळे लाभार्थी बांधव त्रस्त झाले आहे. कित्येक घरकुल लाभार्थी बांधव यांनी उसनेवारी पैसे काढून घराचे बांधकाम केले आहे. मात्र घरकुल या योजनेचा लाभ मिळून सुद्धा बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेच नाही. त्यामुळे घरकुलाचा लाभार्थी त्रस्त झाले आहे. याकडे मात्र पंचायत समिती विभागाचे दुर्लक्ष दिसल्याचे चित्र दिसत आहे. अल्लीपूर येथील घरकुल लाभार्थी यांच्या खात्यात पैसे न जमा झाल्यामुळे घरकुलाचे काम अर्धवट पडले आहे. काही नागरिक बांधव किरायाच्या रूममध्ये राहत आहेत. अशातच मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. सर्व घरकुल लाभार्थी यांनी घरकुलाचा किस्तचा लाभ त्वरित द्यावा अशी मागणी करीत आहे. याबाबत पंचायत समिती हिंगणघाट येथील तांत्रिक अधिकारी नितीन कातोरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की केंद्र सरकारद्वारे अद्यापही फंड आला नाही, त्यामुळे लाभार्थी यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. फंड जमा झाला नाही की त्यांना पैसे मिळाले असे त्यांनी सांगितले. MAHA NEWS सेवन साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
क्या आपके हार्ट में ब्लॉकेजेस हैं पर बाईपास सर्जरी से डर लग रहा है? Don't worry, Mugdha E E C P and heart care centre लेकर आए हैं आपके लिए U S F D A approved E E C P treatment, जिससे अस्सी से नब्बे प्रतिशत हार्ट ब्लॉकेजेस को क्लियर किया जाता है और बाईपास एवं एंजियोप्लास्टी जैसी सर्जरी को टाला जा सकता है।
अधिक जानकारी के लिए आज ही विजिट करें Mugdha E E C P and Heart Care Centre, Utkarsh Umang Apartment, near Mount Carmel School, Ajni Square, Nagpur.